नमस्कार मित्रांनो, navodaya admission तुम्हाला माहिती आहे का कशी असते जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा? पहा पात्रता आणि परीक्षा पॅटर्न. शिकणे शिकण्याची उमेद असणाऱ्या ग्रामीण भागातील हुशार आणि गरजू विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी आणि त्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जवाहर नवोदय विद्यालय निवड चाचणी ही प्रवेश परीक्षा जवाहर नवोदय विद्यालयाकडून घेतली जाते. शहरी आणि ग्रामीण असा शैक्षणिक भेद दूर करणे आणि उज्ज्वल भवितव्यासाठी सर्वांना समान संधी देण्याचा प्रयत्न जवाहर नवोदय विद्यालयाच्या माध्यमातून केला जातो. जे एन व्ही एस टीची स्थापना ग्रामीण विद्यार्थ्यांमधील बौद्धिक क्षमता ओळखण्याच्या आणि त्यांचे संगोपन करण्याच्या दृष्टिकोनातून करण्यात आली आहे. या विद्यालयाचे प्राथमिक उद्दिष्ट देशभरातील जवाहर नवोदय विद्यालयांच्या प्रवेशासाठी इयत्ता सहावीतील विद्यार्थ्यांची निवड करणे हा आहे. आज आपण प्रवेशासंदर्भात महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. एक. सहावीसाठी आवश्यक पात्रता. विद्यालय असलेल्या जिल्ह्यातील रहिवासी उमेदवारच प्रवेशासाठी अर्ज करण्यास पात्र आहेत. सहावीमध्ये प्रवेश घेऊ इच्छिणारा उमेदवार दहा ते बारा या वयोगटातीलच असावा. हाच नियम अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमधील उमेदवारांसह सर्वांना लागू होतो. इयत्ता सहावीला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवार सरकारी अनुदानित मान्यताप्राप्त शाळेतून तिसरी, चौथी आणि पाचवी परीक्षा उत्तीर्ण झालेला असावा. इयत्ता सहावीचा पेपर पॅटर्न असा असेल. चाळीस प्रश्न, गुण पन्नास, वेळ साठ मिनिटे. अंकगणित प्रश्नांची संख्या वीस, गुण पंचवीस, वेळ तीस मिनिटे. तीन. भाषा प्रश्नांची संख्या वीस, गुण पंचवीस, वेळ तीस मिनिटे. एकूण ऐंशी प्रश्नांचा शंभर गुण असलेला आणि वेळ दोन तास. अशा प्रकारचा इयत्ता सहावीचा पेपर पॅटर्न असा असेल. दोन. नववीसाठी आवश्यक पात्रता. जवाहर नवोदय विद्यालयाचे रहिवासी आणि इयत्ता आठवीचा अभ्यास करत असलेला उमेदवारच नववीच्या प्रवेशासाठी पात्र आहे. जिल्ह्यातील मान्यताप्राप्त शाळा जेथे जवाहर नवोदय विद्यालय कार्यरत आहे आणि जेथे प्रवेश मागितला आहे ते विद्यार्थी पात्र आहेत. प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवार प्रवेशाच्या वर प्रवेशाच्या वर्षाच्या एक मे रोजी तेरा ते पंधरा वर्षे वयोगटातील असावा. हा नियम सर्वां सर्व वर्गातील उमेदवारांना लागू आहे. परीक्षेसाठी भाषेचे माध्यम इंग्रजी, हिंदी आहे. इयत्ता नववीचा पेपर पॅटर्न असा असेल.
इंग्रजी पंधरा गुण, हिंदी पंधरा गुण, गणित पस्तीस गुण, विज्ञान पस्तीस गुण. एकूण गुण शंभर, एकूण वेळ अडीच तास. तीन नंबर, इयत्ता अकरावीसाठी आवश्यक पात्रता. उमेदवारांनी सी बी एस ई किंवा इतर राज्यातील राज्य शिक्षण मंडळाशी, इतर सरकारी मान्यताप्राप्त मंडळाशी संलग्न असलेल्या मान्यताप्राप्त शाळेतून दहावीचे शिक्षण घेतलेले असावे. भारतातून दहावीचे शिक्षण घेतलेले भारतीय नागरिकच अर्ज करण्यास पात्र आहेत. निवड चाचणी सकाळी अकरा ते दुपारी दीडपर्यंत अशी एकूण अडीच तासांची असेल. त्यात वस्तुनिष्ठ प्रश्नांची पाच विभाग असतील. शंभर गुणांसाठी एकूण शंभर प्रश्न असतील. मानसिक क्षमता वीस प्रश्न वीस गुण, वेळ तीस मिनिटे. इंग्रजी वीस प्रश्न वीस गुण, वेळ तीस मिनिटे. विज्ञान वीस प्रश्न वीस गुण, वेळ तीस मिनिटे. सोशल सायन्स वीस प्रश्न वीस गुण तीस मिनिटे. गणित वीस प्रश्न वीस गुण तीस मिनिटे. एकूण शंभर प्रश्न आणि शंभर गुण आणि वेळ अडीच तास. प्रक्रियेसंदर्भात महत्त्वाच्या तारखा. इयत्ता सहावीच्या शनिवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पात्रता चाचणी होईल. इयत्ता नववी शनिवार दिनांक दहावी दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पात्रता परीक्षा. इयत्ता अकरावी शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पात्रता परीक्षाची वेळापत्रक आलेले आहे. यानुसार परीक्षा होणार आहेत. तरी सर्वांनी यासाठी प्रयत्न करावेत. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. व्हिडिओ आणखी असेच व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.